वर्ष या संप्रदायामध्ये आलेलो आहोत. मग आयुष्य म्हटलं की संकट येणारच ना, कारण प्रवास म्हटला की चढ उतार हे अपेक्षित आहेत. आम्ही नेहमी आमच्या प्रवचनामध्ये सांगतो, जीवन हा प्रवास आहे आणि हा प्रवास करत असताना कधी वळणं येतील, कधी उतार येईल, कधी तीव्र उतार येईल, तर बऱ्याच वेळेला प्लेन जागासुद्धा, प्लेन रस्तासुद्धा येईल. हा सगळा प्रवास करावाच लागतो. तो साधू संतांना आम्हा सद्गुरूंना पण चुकला नाही, तो तुम्हालाही चुकणार नाही. आणि म्हणून आमच्यासारखं जीवन जगायला शिकलं पाहिजे आपण. आपण विचार केला पाहिजे, आज किती वर्ष झाली आपण या संप्रदायामध्ये आलो, सतत मागतच राहायचं का? गुरुंना जर गरज असली तर ते देतील ना. गुरुंना माझ्यासारख्या भक्ताची गरज असली तर ते बघतील.